सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. बघा, जिवंतपणी भोगायचे भोग हे माणसाला आपल्या कर्मापासूनच मिळतात. गर्भवास संपल्या संपल्या मानवाला कर्म चिकटते. ढोबळमानाने कर्म हे तीन प्रकारचे असते अशी पुरातनात मान्यता आहे. पहिले असते ते म्हणजे नैमित्तिक कर्म, रोज जरुरी आवश्यक असणारी कामे कर्मे ह्यात मोडतात. दुसरं असते ते म्हणजे काम्य कर्म, फळाची आशा अपेक्षा ठेवून केलेली सर्व कामे कर्म ह्याच्यात येतात. आणि तिसरे म्हणजे निष्काम कर्म, निस्वार्थ निरपेक्ष हेतूने केलेली कामे कर्मे ह्यात येतात. या तीनपैकी तुम्ही कोणत्या कर्मात मोडता ते नक्की सांगा. आजचा अनुभव एवढा सुंदर आहे की विचारू नका. बस ऐका, खूप सुंदर त्यांना प्रचिती आली. अद्भुत असा आजचा अनुभव. तर देव आपल्याला प्रत्येक क्षणाला काही ना काही अनुभव देत असतात. गाणगापूरमध्ये तर असे अनुभव रोज घडतात आणि कधी भक्तांच्या घरी, देवघरात, भक्तांच्या आयुष्यात क्षणोक्षणी असे अनुभव येत असतात. प्रत्येक अनुभवातून एकच सिद्ध होते की आपल्याला आपला देव हा सांगत असतो की मैं गया नहीं, जिंदा हूँ. तुम्हाला माहीत आहे की भगवान नृसिंह सरस्वती महाराज हे कर्दळी वनामध्ये चालले होते. त्यावेळेस त्यांनी भक्तांना शब्द दिला होता की मी कुठंसुद्धा जाणार नाही, मी इथंच राहणार आहे, या निर्गुण पादुकांच्या रूपात इथेच राहणार आहे. जो भक्त मला अंतःकरणापासून हाक मारेल त्यांच्या मदतीला मी नेहमीच हजर राहणार आहे. गाणगापूरमध्ये आजचा हा चमत्कार ज्यांनी पण बघितला तो खूप भाग्यवान आहे. महाराजांच्या आरतीसाठी नैवेद्य असतात, जो काल रात्री प्रसादासाठी शिरा केला होता आणि आरती चालू असताना अक्षरशः आरती संपल्यावर बघितले तर त्या ताटामध्ये थोडा पण शिरा उरला नव्हता. प्रत्येकजण हेच बघण्याची घाई करत होते की हा चमत्कार झाला तरी कसा. खूप भक्तांना हा अनुभव पाहायला मिळाला. तर आपला आजचा हा गाणगापूरमधला अनुभव सर्वांना कसा वाटला नक्की सांगा. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय.